नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण नेहमी म्हणतो किंवा मी नेहमी ज्यावेळेला पदार्थ सांगत असते त्यावेळेला नेहमी म्हणते की फोडणी हा स्वयंपाकाचा म्हणजेच पदार्थाचा प्राण आहे. फोडणी जर आपली व्यवस्थित एखाद्या पदार्थाला बसली तर तो पदार्थ खमंग आणि रुचकर होतो. पण ही फोडणी म्हणजे नुसतंच तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग घालणे म्हणजे फोडणी होते का हो? असं अजिबात नाही. फोडणीचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे कसे की फोडणी ही वेगवेगळ्या प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक प्रांतामध्ये ज्यावेळेला पदार्थांना फोडणी देतात ते त्यांची खासियत त्या फोडणीची ही नेहमी वेगळी असते. फोडणी म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपल्या लक्षात काय येतं की तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद, तिखट ह्या पाच गोष्टी म्हणजे फोडणी होते हे आपल्या लक्षात येतं. आता बरेच आपले असे व्ह्युअर्स आहेत की ते बरेच वर्ष स्वयंपाक करतात, बऱ्याच माझ्या सुगरण मैत्रिणी बरेच वर्ष स्वयंपाक करतात, त्यामुळे त्यांना फोडणी कशी द्यावी हे नक्की माहिती आहे. परंतु जे आपले नवीन स्वयंपाकघरात शिरणाऱ्या माझ्या लेकी आहेत, सुना आहेत, माझी मुलं आहेत, जी परदेशात आता स्थिर झालेली आहेत, त्यांना फोडणी कशी असावी आणि त्याने स्वयंपाक कसा छान होईल त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. या 24 फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केलंय. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आहे आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. तर फोडणी करायची म्हटली तर पहिल्यांदा आपल्याला तेल लागतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी घालतो. मोहरी ही तडतडते. आता मोहरी सुद्धा दोन प्रकारांनी, मोठी असते आणि एक अगदी बारीक असते. बारीक मोहरी जर तुम्ही तेलामध्ये घातली तर एकदम तडतड, खूप भरकन ती तडतडते आणि मोहरी काळी होण्याची शक्यता असते. त्यामुळे बारीक मोहरी जर आपण फोडणीत वापरत असू तर तेल साधारण गरम होत आलं की ती टाकली पाहिजे आणि शेवटची मोहरी तडतडली की लागली इतर जिन्नस म्हणजे हिंग म्हणा, कांदा, लसूण जे काय असेल ते लागली टाकलं गेलं पाहिजे. परंतु मोठी मोहरी असते ती तडतडायला जरासा वेळ लागतो. पण ज्यावेळेला आपण फोडणी करतो त्याच्यामध्ये अगदी चमचा दीड चमचा मोहरी नाही टाकायची, साधारण 2-3 चमचे तेलाला अर्धा चमचा मोहरी भरपूर होऊन जाते. ही मोहरी तडतडल्यानंतर आपण टाकतो तो हिंग. हिंग हा खडा हिंग, नंतर पावडर हिंग असं 2-3 प्रकारामध्ये मिळतो. काही असा वेगळ्या रंगाचा असतो, काही अगदी पिवळा धमक्क हिंग असतो, काही खडा हिंग असतो. खडा हिंग आणल्यावर त्याची जाडसर पूड करायची आणि ती त्या मोहरीमध्ये म्हणजेच तेलामध्ये घालायची. त्याचा स्वाद हा वेगळा येतो. पावडर हिंग सुद्धा आपण वापरू शकतो, परंतु त्याचा हिंगाचा वास थोडासा कमी येतो. नंतर मुख्य आणखीन आपण मोहरीबरोबर वापरतो ते म्हणजे जिरे. जिऱ्यामध्ये दोन प्रकार, शहाजिरे आणि आपले नेहमीचे जिरे असतात ते जरा मोठे सर असतात ते असतात. शहाजिरे आहेत ते शक्यतो मसाल्याकरता वापरले जातात, त्या मानाने फोडणीमध्ये कमी वापरले जातात. परंतु अगदी जर तुम्हाला शाही स्वयंपाक करायचा असेल तर त्याच्यामध्ये मात्र शहाजिरे वापरले जातात. पण आपण रोजच्या फोडणीबद्दल बोलतो त्यामुळे आपण नेहमीचे जिरे घेऊया.
हे जिरे सुद्धा तुपामध्ये जर आपण जिऱ्याची फोडणी केली तर ती अतिशय छान लागते. आता तुपाची जिऱ्याची फोडणी कशाला, कढीला खूप छान लागते, साराला खूप छान लागते, किंवा जर आपण दाल फ्राय करणार असू तर त्याला सुद्धा तूप आणि जिरे याची जर फोडणी दिली तर ती उत्तम लागते. परंतु तेलामध्ये सुद्धा जिरे घालून त्याची फोडणी छान लागते, ती सुद्धा आपण दाल फ्रायला घालू शकतो किंवा इतर पदार्थांना घालू शकतो. परंतु काही काहीला काय होतं की मोहरी आणि जिरे एकत्र करून पाळ्यामध्ये म्हणजे तिखटा मिठाचं पाळं असतं ना, त्यात ठेवली जाते. ज्या वेळेला तेलामध्ये आपण एकत्र केलेली मोहरी आणि जिरे टाकतो त्यावेळेला मोहरी तडतडायला वेळ जरा जास्त लागतो, त्या मानाने जिरे जे असतात ते पटकन तेलामध्ये तळले जातात किंवा ते लवकर तडतडले जातात. त्यामुळे मोहरी तडतडूस्तोवर जिरे हे काळे होतात. आणि कुठलीही गोष्ट म्हणजे मोहरी असो नाही तर जिरे असो, ते जर काळे झाले तर किंवा जळाले तर त्याचा स्वाद स्वयंपाकाला चांगला येत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की मोहरी आणि जिरे हे फार काळे होऊ द्यायचे नाहीत. म्हणून शक्यतो आधी मोहरी घालावी, निम्मी तडतडत आले की मग जिरे घालावेत, म्हणजे मग त्याचं जे टेम्परेचर असतं ते साधलं जातं आणि मोहरी आणि जिऱ्याची फोडणी छान बसते. एक मगा मोहरीबद्दल माहिती सांगताना सांगायचं राहिलं की मोहरी जी असते ती जर कच्ची राहिली, म्हणजे आपण ज्यावेळेला नवीन स्वयंपाक करतो, की माझ्या हातून सुद्धा हीच चूक झाली, तेलामध्ये मोहरी टाकली, ती 2-4 तडतडायला लागली की मला वाटलं की आता ही तडतडली, पटकन मी लागली कांदा लसूण टाकला. लागलीच जर आपण कांदा लसूण मोहरी पूर्ण तडतडाच्या आत जर टाकला तर त्या मोहरीची ती मोहरी कच्ची राहते आणि ती बरोबर जेवताना दाताखाली येते आणि तिचा स्वाद काही चांगला येत नाही. त्यामुळे मोहरी तडतडायला पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅस नेहमी लहान करावा, म्हणजे ती पटकन जळत नाही. काही काहीला काय असतं, आपण 2-3 गोष्टींवर लक्ष देत असतो. इकडे एकीकडे दूध तापत असतं, एकीकडे चहा आपण गाळत असतो आणि त्याच वेळेला आपण भाजी टाकायची असते आणि म्हणून आपण गॅसवर कढई आणि त्याच्यामध्ये तेल तापत टाकतो. आता ह्या इकडे 10-20 सेकंद जरी इकडे लक्ष गेलं की आपलं हे तेल तापून जातं आणि मग आपण काय म्हणतो, अगं बाई तेल तापलं वाटतं, म्हणून पटकन आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकतो. परंतु अशा वेळेला काय होतं की ती मोहरी पटकन टाकल्याबरोबर तडतड तडतड आवाज येतो आणि मोहरी पूर्ण काळी होते. असं जर आपली मोहरी जर आपल्या फोडणीमध्ये जळाली असेल तर ती फोडणी पदार्थांना वापरू नये, ते काढून टाकावी, कारण त्याचा जळका वास पदार्थांना येतो. मग त्याच्याकरता ज्या वेळेला आपण मोहरी फोडणी देतो त्यावेळेला तेल गरम होऊन त्यात मोहरी तडतडूस्तोवर पूर्ण लक्ष आपलं मोहरीकडे असलं पाहिजे. आता आपलं मोहरी झाली, जिरे झाले, नंतर हिंग पण झाला, हळदीचं सुद्धा आहे बरं का. हळद जर आपण गरम तेलामध्ये टाकली तर ती पटकन काळी होते आणि जर ती पटकन काळी झाली तर आपल्या भाजीचा रंग बदलतो. प्रत्येक भाजीला रंग हा ठरलेला असतो, म्हणजे कसं तो डोळ्यांना आपल्याला सुखावतो आणि ती भाजी छान लागते.
हळद जर काळी झाली आणि तरीसुद्धा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून बाकीची आपण भाजी जर त्याच्यात टाकली तर भाजीचा रंग बदलला जातो. म्हणून मोहरी तडतडल्यानंतर गॅस लहान करायचा आणि नंतर पटकन हळद टाकल्यावर लागलीच दुसऱ्या हाताने त्याच्यामध्ये भाजी घालायची, म्हणजे हळद आपली जळत नाही. नंतर मोहरीमध्ये आपण आणखीन एक गोष्ट टाकतो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता त्याला कढीलिंब असंही म्हणतात, कडुलिंब नव्हे कढीलिंब असं म्हणतात. कढीपत्ता सुद्धा ज्यावेळेला आपण तेलात टाकतो किंवा फोडणीत टाकतो तर थोडासा कुरकुरीत झाला की लागली आपण भाज्या टाकल्या पाहिजे किंवा आमटी करणार असू तर लागली आपण त्याच्यामध्ये पाणी घातलं पाहिजे, नाहीतर कढीपत्ता काळा झाला तरी सुद्धा त्याचा स्वाद बदलला जातो. आणखीन फोडणीमध्ये एक टाकतो ते मिरच्या. मिरच्या ज्या वेळेला आपण फोडणीमध्ये आपल्याला वापरायच्या असतात, जेव्हा आपण कोबीची भाजी करतो किंवा बटाट्याची परतून भाजी करतो, कुठलीही परतून भाजी करत असू आणि त्यावेळेला जर आपण मिरच्या वापरणार असू तर मिरच्या आधी चिरून ठेवाव्यात किंवा त्याचे दोन तुकडे करून ठेवावेत. ज्यावेळेला आपली मोहरी तडतडते त्यावेळेला मिरची घालावी आणि हिंग घालावा आणि नंतर मग हळद घालावी, कारण मिरची लाल होईस्तोवर जर आपण आधी हळद घातली असेल तर हळदीचा रंग बदलतो आणि भाजीची चव सुद्धा बदलली जाते. त्यामुळे मिरची सुद्धा ही कधी करपू देऊ नये. त्याचप्रमाणे सुकी मिरची, सुकी मिरची घालताना सुद्धा त्याचे दोन तुकडे करावेत आणि मग ते आपल्या फोडणीमध्ये वापरावेत, म्हणजे छान होतात, ती पण जळू देऊ नये. म्हणजे एकूण काय की मोहरी, जिरे, हळद, हिंग, लाल मिरची किंवा म्हणजे सुकी मिरची म्हणा, हिरवी मिरची म्हणा, कढीपत्ता म्हणा, हे जर आपण फोडणीचे मुख्य घटक धरले तर हे आपल्या तेलामध्ये जळणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, म्हणजेच ती फोडणी खमंग होते. आता रोजच्या स्वयंपाकाकरता फोडणी कशी करायची हे आपण बघितलं, परंतु वेगवेगळे फोडणीचे प्रकार सुद्धा आहेत बरं का, त्याच्याकरता आपण वेगळा व्हिडिओ करणार आहेत. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.